हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर स्वामी नारायण मंदिराचे भरपूर व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, अर्थात तुम्ही बघितलेच असतील. तर हे बघा, हे स्वामी नारायण मंदिरातलेच भरपूर असे व्हिडिओ आहेत. तर हे बघा, हे स्वामी narayan आहेत, खूप छान अशी त्यांची मूर्ती आहे आणि आजूबाजूला छान अशी फुलं लावलेले आहेत. तर खूप छान असं वातावरण आहे बघा, अशा पद्धतीने अगदी छान वाटतंय. रात्री इथे पूर्ण लाइटिंग असते, त्याच्यामुळे लाइटिंगमध्ये भरपूर असं छान लाग वाटतं. तर मी आज काही वेगळे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते स्वामीनारायणाचे. हे बघा, अगदी जवळून असा हा व्हिडिओ आहे. तर खूप छान अशी मूर्ती आहे स्वामीनारायणांची, खूप छान असं आहे हे दृश्य. आणि हे बघा, इथे भरपूर असे त्यांचे वेगवेगळे जे क त्यांचा अवतार झालेले आहेत त्याचे पण आहेत सगळं काही पुतळे वगैरे. आणि खूप छान असं त्यांचं माहिती पण दिलेली आहे. जवळजवळ हे सगळं बघण्यासाठी आम्हाला दोन अडीच तास लागले. भरपूर बघण्यासारखं आहे, एक दोन व्हिडिओमध्ये होणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर परत शेअर करते हे व्हिडिओ. तर चला तर मग मी आज तुमच्याबरोबर ते व्हिडिओ शेअर करणार आहे की ते आधी करायचे राहिले होते, तर तेवढे सगळे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप छान असं आहे बघा, हे पुतळे वगैरे त्यांनी केलेले अगदी अप्रतिम असं प्रदर्शन आहे. ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत त्यासुद्धा इथे दाखवलेल्या आहेत. आणि हे बघा, एका राक्षसाचा वध एक झाड पाडून कशा पद्धतीने केला आणि तिथल्या जे गावकरी आहेत त्यांना कशा पद्धतीने वाचवलं हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर खूप छान आहे. आजूबाजूला लाइटिंगसुद्धा आहे. आणि हे बघा, हे झाड पडलंय त्या राक्षसाच्या अंगावर. विष्णूने जे अवतार घेतले आहेत तर ते सगळे इथे पुतळ्याच्या रूपात त्यांनी दाखवलेलं आहे. पूर्ण असे भाग केलेले आहेत, खूप छान असे की बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती होते नव्याने. हे शेषनागाचं सुद्धा केलेलं आहे. विष्णूंचे अवतार तर बरेच आपल्याला माहिती आहेतच. तर अशा पद्धतीने भरपूर असे खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा, हे खूप सुंदर असं होतं वाद्यवृंद.
तर हे आहे लड्डू गोपाल दहीहंडी फोडताना त्यांच्या सवंगड्यांबरोबर. आणि हे आहे श्रीकृष्ण बासरी वाजवताना गायींना चारायचं वगैरे असं खूप छान असं दृश्य आहे हे पण. विष्णूंचे भरपूर असे अवतार दाखवलेले आहेत. नरसिंह अवतार, भरपूर असे अवतार आहेत. तर ते जवळजवळ त्याहीपेक्षा वेगळं पण इथे असं प्रदर्शन आहे. तर श्रावण बाळचं सुद्धा इथे पुतळे बनवलेले आहेत आणि खूप छान असं डेकोरेशन आहे, प्रदर्शन आहे. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.